या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. राधे राधे, जय श्री कृष्णा. आज आपण तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी निघालो आहोत. तर मंदिराचा हा परिसर आहे. तुळजाभवानी मातेचे संपूर्ण दर्शन, संपूर्ण परिसर, तुळजाभवानी मातेची पूजा आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
तर आता आपण मंदिराच्या कमानीपाशी आलो आहोत.
तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
खूप आज शुक्रवार असल्यामुळे खूप प्रचंड गर्दी आहे.
आई तुळजाभवानी अंबाबाई मंदिर हे महाराष्ट्रातील तुळजापूर येथील एक हिंदू मंदिर आहे. तुळजाभवानी देवी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाते. छत्रपती शिवाजी महाराज या मंदिरात नेहमी येत असत, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची ही कुलस्वामिनी आहे. तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठी मुख्य प्रवेशद्वारे आहेत. एका प्रवेशद्वारावर राजे शहाजी महाद्वार तर दुसऱ्या दरवाजाला राजमाता जिजाऊ महाद्वार असे नाव देण्यात आले आहे.
शहाजी महाद्वारातून आलेलो.
तर आपण आहोत आणि आपल्याला इकडे दोन कुंडे दिसतात, गोमुख तीर्थ आणि कल्लोळ तीर्थ असे हे दोन तीर्थ आहे. ते समोर एक कल्लोळ तीर्थ आहे आणि आपण जाणार आहोत रांगेत ते गोमुख तीर्थ आहे.
तर तिथे कल्लोळ तीर्थ आहे आणि इथं गोमुख दर्शनचे गोमुख हे आहे.
असे दोन तीर्थ आहे, तिथे आपण स्नान करू शकतो. तर आम्ही गोमुख तीर्थाला लाईन लावली होती, नंबर लावला होता.
हम्म.
तर आता आपण स्नान करण्यासाठी गोमुख तीर्थाकडे जाणार आहोत. तर कल्लोळ तीर्थाचं माहिती अशी आहे की देवीच्या स्नानासाठी सर्व तीर्थ एकत्र आली आणि त्यांचा कल्लोळ झाला, एकच आवाज कल्लोळ झाला, त्यामुळे त्या तीर्थाला कल्लोळ तीर्थ असे म्हणतात.
इथून गोमुख दर्शन आहे.
आणि आपण आता गोमुख तीर्थाकडे जात आहोत. गायीच्या मुखातून जेथे सतत जलधारा चालू असते ते गोमुख तीर्थ.
तर इथं गोमुख कल्लोळ तीर्थ आहे. इथं आपण स्नान करायचं आहे.
आपण तिथे आता स्नान वगैरे करणार आहोत. तिथेच एक महादेवाची पिंड पण आहे आणि त्याला सुद्धा आपण अभिषेक करू शकतात. तर ते स्नान वगैरे झाल्यानंतर वरती आपण बाहेर आल्यानंतर इथे बाजूला एक रूम आहे, तेथे आपण कपडे बदलू शकतो. पण आम्ही दुपारची वेळ असल्यामुळे आमच्या अंगावरच कपडे वाळून गेले आणि आप
मंदिराच्या मुख्य द्वारापाशी उजव्या सोंडेचा सिद्धिविनायक आहे. येथेच आदिशक्ती, आदिमाया व अन्नपूर्णा देवीचे मंदिरही आहे.
तर आता आपण गणपतीच्या दर्शनासाठी चाललो आहोत.
त्याचबरोबर.
प्रथम आपण गणपतीचे दर्शन घेणार आहोत आणि आई आणि मी येथे फोटो शूट केला आहे.
तर आमचा हा फोटोशूट झाला आणि आता खूप भाविक येथे येतात वाजत गाजत. आणि हा सिद्धिविनायक गणपती आहे. तर तिथल्या पुजाऱ्यांनी माझ्या हातात दोरा बांधला. रक्षासूत्र असा हा धागा आहे, तर तो मला हा येथील मंदिरात मिळाला. आणि आता आपण पुढे जाणार आहोत. तर ह्या प्रवेशद्वारामधून आपण आतमध्ये प्रवेश करतो आहोत. इकडं पायऱ्या पण आहेत आणि आता आपण मुख्य द्वाराकडे पोहोचलो आहोत, म्हणजे आतमध्ये पोहोचलो आहोत. आणि तुम्ही पाहू शकता खूप गर्दी आहे. आज शुक्रवार असल्यामुळे येथे खूपच गर्दी आहे. मंदिराचे आवार दर्शनी पडते. या प्रशस्त आवारात भा भाविकांच्या बसण्याची सोय करण्यात आली आहे. येथूनच श्री तुळजाभवानी देवी मंदिराचे दर्शनही होते. मंदिराच्या उजवीकडे तुळजाभवानीचा नगरखाना आहे. त्यानंतर गाभाऱ्यासमोरील पाच पायऱ्या उतरल्यानंतर देवीचे होमकुंड आहे.
तर दर्शनाला जाण्यासाठी इकडून मार्ग आहे.
होमकुंडाचे मंदिर पुरातन हेमाडपंथी पद्धतीने आहे. होमकुंडावर उजव्या बाजूस टेकून गणेश मूर्ती आहे. होमकुंडाच्या पायाशी भैरवाची मूर्ती आहे. नवरात्रीच्या काळात भक्त राज्यभरातून ठिकठिकाणाहून पायी पालख्या घेऊन येतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी भवानी चरणी अर्पण केलेल्या सोन्याच्या पुतळ्याची माळ आजही देवीच्या मुख्य अलंकारापैकी एक आहे. श्री तुळजाभवानी ही आदिशक्ती म्हणून सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे.
तर ज्यांना चालता येत नाही त्यांना येथून लवकर दर्शन घेता येते आणि वयस्कर असल्यास पण येथून दर्शन घेता येते.
तर तुम्ही पाहू शकता दर्शन झाल्यामुळे आमची आई किती खुश झाली आहे, किती आनंद झाला आहे, तुम्ही पाहू शकता. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल तुळजाभवानी माता की जय. तर अनेक भाविक आपल्या परंपरेनुसार वाजत गाजत येथे पूजा करतात. तुळजाभवानी मातेच्या नवरात्र उत्सवात ह्या मोठ्या प्रमाणे साजरा केला जातो. या नवरात्रात काळात नऊ दिवस पूजा, घटस्थापना, येथे छबिना, श्रीदेवी विविध प्रकारची अलंकार पूजा करण्यात येतात. असे अनेक कार्यक्रम साजरे करता येतात. परिसरात अनेक मंदिरे असून अन्नपूर्णा देवीचंही मंदिर आहे. येथे अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद प्राप्त करतात. आई तुळजाभवानी मंदिराची दिवाबत्तीची सोय याच मठाद्वारे होते. तर येथे पण मी देवीची ओटी भरली. आता आई दर्शन घेते आहे. तर आता हे दुसरी एक देवी.
मंदिर आहे. येथे पण मी ओटी भरली आहे आणि दर्शन घेतलं आहे पुजाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे. आणि हे खंडोबा मंदिर आहे, त्याच ठिकाणी खंडोबाचंही मंदिर आहे. येथे परड्या वगैरे भरल्या जातात. तर श्री मार्तंड मल्हारीचं हे मंदिर आहे आणि हे दत्त दत्ताचं मंदिर आहे. तर तुम्ही पाहू शकता दत्त आणि येथे भाविकांच्या अंगातही येतात. आता आपण पुढे जाणार आहोत. वरच्या बाजूला पाहू शकता किती गर्दी होती दर्शनासाठी, खूप रांग होती. काही भाविकांनी खालूनच दर्शन घेतलं जेथे देवीचं स्थान आहे. आणि तिथे पण आता मी ओटी भरणार आहे देवीची. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आजची अलंकार पूजा. आज मातेने ही साडी घातली आहे. येथे टीव्हीवर दाखवण्यात येत आहे. तर कुणी कोणी ज्यांना दर्शन रांगेला लागता आलं नाही ते येथे दर्शन घेतं. तर आज ही अलंकार पूजा आहे. तर तुम्ही पाहू शकता खूपच गर्दी आहे. आणि हा तुळजाभवानी. तर आता मी इथे देवीची ओटी भरणार आहे. आपल्याला आपल्या शक्य असेल तिथे तिथे मी ओटी भरली आहे. तर आता मी विसरले होते आणि आता परत जाऊन मी ओटी भरते. तर बॅगमध्येच राहिली साडी वगैरे. तर मी आता घेऊन देवीची ओटी भरणार आहे. तुम्ही पाहू शकता किती गर्दी आणि इथे आरती करतात लोक. मंदिराच्या आतमध्ये आपल्याला आरती करता येत नाही तर आपण इथे बाहेर करू शकतो. तर तुम्ही पाहू शकता गर्दी किती झाली आहे. आणि त्यातच मी आता देवीला ओटी भरणार आहे. तर हे पहा, मी इथे ओटी ठेवली, तर तिकडे ठेवायची. हा, तर इथे ओटी ठेवली आणि ती ओटी पुजाऱ्या पुजाऱ्यांनी पाहून घेतली आहे आणि मला ते भंडारा लावला आहे. आणि आता मला त्यांनी दोन केळी पण दिली प्रसाद म्हणून आणि मला खूप आनंद झाला आहे. तर तुळजाभवानी देवी मंदिराचे दर्शन होते. मंदिराचा मुख्य गाभाऱ्याचा दरवाजा चांदीच्या पत्र्याने मढविला असून त्यावर सुरेख असे नक्षीकाम करण्यात आले आहे. येथे श्री तुळजाभवानीची प्रसन्न आणि तेजस्वी काळ्या पाषाणाची मूर्ती दिसून येते. तीन फूट उंचीची ही मूर्ती स्वयंभू आहे. अष्टभुजा महिषासुरमर्दिनी सिंहासनावर उभी असून मस्तकाच्या मुकुटा.
असा ह्या देवी जगज्जननीला माझा साष्टांग प्रणाम असो.
तर आईला आनंद झाला आहे, खूप उत्साह वाटत आहे मंदिरात आल्यामुळे. ती खूपच आनंदित आहे, देवीला नमस्कार करत आहे. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल तुळजा भवानी माता की जय, जगज्जननी माता की जय. तर तुम्हाला जर माझा हा तुळजाभवानी माता लाईव्ह दर्शन व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. आई राजा उदे उदे. आई तुळजाभवानी मातेचे मंदिर प्रमुख महंत असे म्हणतात. तुळजाभवानी मंदिराचे मुख्य महंत हे गुरु तुकोबा तुकोजी बुवा वाकुजी बुवा हे असून आई तुळजाभवानी मंदिराची चावी याच महंताकडे असते. महंत तुकोबा बुवा तसेच महंत वाकोजी बुवा यांचे वास्तव्य मंदिराच्या मागील बाजूस असणाऱ्या कान्हेरी मठामध्ये असते. याच मठामध्ये अन्नपूर्णा देवीचेही मंदिर आहे. आता तुम्ही पाहू शकता आमची आई माझ्या भावाला कशी आशीर्वाद देत आहे आणि मला पण आशीर्वाद देते आहे. आईला खूप आनंद झाला आहे. <laughs> तर हे पाहू शकता मंदिराचा परिसर, सगळे भाविक किती आनंदित आहे आणि मंदिरही खूप सुसज्ज झालेलं आहे. आणि येथे मंदिरात रात्री आणि कोणता उत्सव असन, चैत्र नवरात्र असन, त्यावेळेस या मंदिरात खूप फुलांची सजावट, आरस, विविध देवीची रूपे काढली जातात. नक्षीकामामध्ये खूप मस्त आरस केली जाते. येथे खूपच प्रशस्त असं वाटतं, खूपच आनंद वाटतो. आणि येथे त्याच्या पाठीमागे मातंगी देवीचे मंदिर असून श्री दत्त मंदिर, माई जे देवी जेजुरी खंडोबा मंदिर ही मंदिरे लक्ष वेधून घेतात.
आपण मातंगी मातेच्या दर्शनासाठी चाललो आहोत.
पुढे गेल्यावर आम्हाला दर्शनी पडते प्रशस्त. तर येथे मातंगी देवीची आपण पूजा करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता ही तुळजाभवानी मातेसारखंच हिचं पण रूपच रूप आहे, तोच चेहरा आहे. आणि येथे आपण भाविक दर्शन घेऊ शकतात. तर तुम्ही पाहू शकता तुळजाभवानी मातेच्या सारखीच ही मूर्ती आहे आणि इथेही दर्शन घेण्यासाठी भाविक येतात. आता आपण बाहेर आलेलो आहोत आणि येथे खूप जण फोटोशूटही करतात, फोटो काढतात. आणि हा मुख्य द्वार आहे. असे दोन द्वार आहेत मी सांगितल्याप्रमाणे. आणि आता येथे आपण पुढची खरेदी करणार आहोत, इकडे पुढे जाणार आहोत.
तर बघित मंदिराचा परिसर किती गजबजलेला आहे आणि या मुख्य द्वारावर आणि हा राजमाता जिजाऊ महाद्वार आहे, हा दुसरा द्वार. तर आपल्याला आता इकडे फोटो काढल्यानंतर आपल्याला खरेदी करायची आहे. तर हे पहा, आम्ही फोटो शूट केले. तुम्हाला आमचे फोटो कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार. तर आपण आता खरेदी करण्यासाठी चाललो आहोत. तर आम्ही इथे एक मूर्ती घेतली खंडोबाची आणि आता खूप फोटो झाले.